नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जलाभ्यासक डॉक्टर Dattatray kolekar. गेले 19-20 वर्ष मी ॲग्रिकल्चर फील्डमध्ये आज काम करतो. संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही हे शेतकरी मार्गदर्शन शिबिर घेत असतो. आज ह्या शेवटच्या 5 ते 6 वर्षामध्ये एक शेतकरी वर्गामध्ये असा प्रॉब्लेम तयार झालेला आहे की दिवसेंदिवस औषधं, खतं आणि फवारण्या याचा खर्च वाढत चाललेला आहे आणि उत्पादन मात्र घटत चाललेलं आहे. त्याचं मेन कारण आहे पाण्यामध्ये वाढलेले क्षार, जमिनीमध्ये वाढलेले क्षार, जमिनीचा वाढलेला pH सामू, त्याच्यामुळे जमीन तुमची चिबट चिवट चिकट बनत आहे. त्याच्यामुळे टाकलेली खतं 100% लागू पडत नाहीत, त्याचा अपटेक होत नाहीये. तर आपण या ठिकाणी आज तालुका फलटण, जिल्हा सातारा ह्या परिसरातले एक माझे शेतकरी मित्र आहेत, यांच्याकडे गेले मी एक महिन्यापासून येतोय. यांचं मातीची अवस्था, पाण्याची अवस्था चेक केल्यानंतर असं लक्षात आलं की पाण्याचं pH 8.5 असल्यामुळं या ठिकाणी आपण वेस्टीज ह्या कंपनीचं ॲग्री 82 ॲग्री ह्युमिक, बरोबर आहे?
बरोबर.
मला वाटतं एकच वेळेस आपल्याला द्यायची वेळ आली.
हो.
त्यांना मी 2 डोस सांगितले होते, त्यांच्यामुळे एकच डोस गेलेला आहे. तर त्यांना मी सांगितलं होतं की एक साऱ्याला एक सारा सोडून द्या. या ठिकाणी जवळ घ्या कॅमेरा, या ठिकाणी बघा, हा एक सारा कडपर्यंत येऊ द्या क्लोज मध्ये, कडपर्यंत पहा. ह्याची हाईट जास्त पाऊस झाल्यामुळे हे पूर्ण कडपर्यंत पिवळा पडलेला आहे. त्यानंतर इकडे कॅमेरा घेऊन या, या ठिकाणी तुम्ही पहा त्याची क्वालिटी, हाईट जर आपण चेक केली तर मला वाटतंय 10 ते 12 फुटापर्यंत, 12 फुटापर्यंत ही हाईट गेलेली.
10-12 फुटापर्यंत.
कॅमेरा क्लोज मध्ये घ्या, पूर्ण गेलेली काळोखी पहा, या ठिकाणी चेक करा. त्याचं मेन कारण आहे या ठिकाणी त्यांनी मका कापून नेलेली आहे. आपण एक या ठिकाणी बघणार आहे एवढी हाईट वाढायच्या पाठीमागचं कारण, कॅमेरा जवळ घ्या, पाहून घ्या. या ठिकाणी ह्या मुळ्यांचा ग्रोथ पाहतो, पहा, पूर्ण पांढऱ्या शुभ्र मुळ्या याला प्रचंड आहेत. पाहताय तुम्ही एका मुळीला सर किती ग्रोथ आहे, पूर्ण white root, 100% white root आहे.
हा, येस येस, भरपूर आहे.
त्या ठिकाणी हे आपल्या वेस्टीज ॲग्री 82 ॲग्री ह्युमिकची कमाल आहे. त्याच्यामध्ये आपण जे ह्युमिक देतो ते ह्युमिक 6% आहे, फुलविक प्लस ह्युमिक आहे. त्याच्यामध्ये सायटोकॉइनिंग आहे, ऑक्झिन आहे, फायटो हॉर्मोन्स आहेत. त्याच्यामुळं याची मुळ्यांचं प्रमाण प्रचंड डेव्हलप झाल्यामुळे ही हाईट वाढलेली आहे. या ठिकाणी आपण शेजारच्या प्लॉटमध्ये जाऊन चेक करू. या ठिकाणी एक आपण उपटणार आहे एक कडसा, या ठिकाणी पाहून घ्या तुम्ही, याची ग्रोथ तुम्ही स्वतः पहा. मुळ्या एवढ्या आहेत का लांब मुळे दिसत नाही, त्याचा गुच्छ तयार झालेला आहे मुळ्यांचा. गुच्छ तयार झाल्यामुळं याची हाईट पण पाहिली आपण तर माझी इथवर लागलेली आहे, 5 फूट आहे आणि त्याची 10 ते 12 फूट हाईट आहे. तर आपण स्वतः या ठिकाणी या प्लॉटचे मालक आहेत, या इकडं हे त्यांची आजी आहे. फरक आहे का आजी दोन्ही प्लॉटमध्ये?
हे कडाचा सारा होता, त्यांना मी द्यायला नव्हतं सांगितलं, आणि इकडे सगळ्यांना द्या. काळुखीमध्ये कलर मध्ये फरक आहे, हाईट मध्ये फरक आहे, दोन्हीतला फरक आहे. तर आज या ठिकाणी ज्यांनी वापरलेला आहे, एज्युकेटेड फार्मर आहे. सर, तुमचं शिक्षण काय?
नमस्कार, मी माधव प्रवीण नाळे, दुधेबावी इथं राहणार. माझं BSc agriculture complete झालेलं आहे. तर आपण सरांच्या मार्गदर्शनानुसार आपल्या मक्याच्या प्लॉटसाठी ॲग्री 82 आणि ह्युमिक हे वापरलं होतं. तर आपल्याकडून एक फवारणी आणि एक खालून पाण्यातून असं 2 डोस झालेलं. तर आपल्याला ते 3 डोस करायचे होते, पण पावसाच्या सातत्यामुळे आपल्याला ते शक्य झालं नाही. तरी सुद्धा एवढा फरक आपल्याला दिसून येतो.
मका पीक किती वर्षापासून घेता तुम्ही?
मका जवळपास 10-12 वर्षापासून मका असते आपल्याला.
बरं, दरवर्षीच्या मकाच्या हाईटमध्ये आणि ह्या वर्षीच्या हाईटमध्ये फरक आहे?
भरपूर फरक आहे.
लय फरक आहे.
तुम्ही किती प्लॉटला वापरलेला आहे?
आता सध्या 2 एकराच्या प्लॉटला आपण वापरलेला आहे.
हा वरचाही तुमचाच आहे ना?
हो, ईशा झाला पण आपलाच आहे.
या इकडे कॅमेरा घेऊन आपण वरचा प्लॉट बी बघूया. या पाच किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
तर हा साधारणतः एक दीड 1.75 महिन्याचा प्लॉट आहे. तर ह्याला फक्त 2च पाणी दिलेले आहे आणि बाकीचं पावसावर आलेलं आहे.
अच्छा अच्छा.
तर ह्याला सुद्धा आपण 2 ट्रीटमेंट दिलेल्या आहे. ह्याला पण 3 व्हायला पाहिजे होत्या, पण ती पावसाच्या सातत्यामुळे ती सेम दोन्हीकडे कंडिशन झालेली आहे.
पण तरी पाऊस पडून सुद्धा हे पिवळं झालेलं नाही.
पाऊस पडून सुद्धा पिवळं झालेलं नाही आणि डोक्याच्या वर गेलेले आहे.
अच्छा,
आणि ह्या लेवलच्या मका सर बाकीच्या आहेत तर त्या अजून ग्राउंड फॉलच आहेत.
हा, या जवळ घ्या कॅमेरा. आपण या ठिकाणी तळापासून तुम्ही ह्याचा बुंदा पहा, त्याची हाईट पहा, या ठिकाणी पूर्ण क्वालिटी एकसारखी आलेली आहे. तर एक शेतकरी मित्र म्हणून हा माझा युट्यूब चॅनल आहे, ऑल इंडिया ऑल महाराष्ट्र हा चॅनल बघतोय. शेतकरी मित्र म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
तर शेतकऱ्यांना असं मेसेज देऊ इच्छितो की मी आतापर्यंत बरेच कंपनीचं औषधं खतं वगैरे वापरून पाहिलेले, पण नेमका फॉल्ट कुठे आहे की जे ताटातून उचलून जे तोंडात घालतो तिथंच फॉल्ट आहे नेमका. तर ते फॉल्ट आपल्याला जर क्लिअर करायचं असेल तर कोळेकर सरांच्या मार्गदर्शनानुसार आपल्याला ते ॲग्री 82 आणि ॲग्री ह्युमिक हे प्रत्येकाने वापरणं गरजेचं आहे.
तर तुमच्या अंदाजे उत्पादनामध्ये किती पर्सेंटचा फरक पडेल
उत्पादनामध्ये तरी 30 ते 40% फरक पडणार आहे यावर्षी वाढीव.
वाढीव? आणि मला वाटतं ह्याला तुम्ही खर्च पण खूप कमी केलेला आहे.
खर्च खूप कमी केला, रेग्युलर खर्च आहे आपला, बाकी काही नाही.
आतापर्यंत ह्या मकाला तुम्ही डोस काय काय घातलेला आहे?
डोस फक्त एक पेरणीच्या वेळेस 15-15 आणि नंतर एक युरियाचा एक हात दिलेला आहे.
अच्छा, त्याच्यानंतर परत काय द्यायची वेळ आलेली आहे?
त्यानंतर परत काही दिलं.
अच्छा, एकंदरीत तुम्ही हा प्रॉडक्ट वापरून समाधानी आहात?
हो, भरपूर.
ओके, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.